नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचारी हिताचा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाला मोठा आर्थिक दिलासा. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग मार्फत दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर आता रिक्त जागेवर करण्यात आली आहे व ज्याची जाहिरात आणि भरती नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तीन पूर्वी निर्गमित झाली आहे व जे दिनांक एक जानेवारी दोन हजार चार रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले आहे व ज्यांना एन पी एस योजना लागू झाली आहे त्या केंद्र शासनाचे अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्रीय नागरिक सेवा नियम एकोणीसशे बहात्तर दोन हजार एकवीस लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत केंद्र शासनाचे निवृत्त वेतन आणि निवृत्त वेतन धारकांचे कल्याण विभाग दिनांक तीन तीन दोन हजार तेवीस नुसार निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या निर्णयाच्या आधारावर राज्य शासन सेवेमध्ये जे अधिकारी आणि कर्मचारी दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आले आहे, तथापि ज्यांची पदभरतीची जाहिरात आणि अधिसूचना दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी निर्गमित झाली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतन एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरिक सेवा नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय म्हणून वित्त विभागाच्या दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजी शासन निर्णयानुसार देण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील अधीक्षक अभियंता स्थापत्य संवर्गातील अधिकारी यांचे अर्ज विकल्प शासनास प्राप्त झाले आहे. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत निर्णयामध्ये नमूद अधीक्षक अभियंता स्थापत्य संवर्गातील अधिकाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयामधील तरतुदीनुसार निवृत्त वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, निवृत्त वेतनाचे अंश राशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे ब्याऐंशी, निवृत्त वेतनाचे अंश राशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व अनुषंगिक नियमाची तरतुदी लागू करण्यात येत आहे. तसेच सदर अधिकाऱ्यांची राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमध्ये खाते बंद करून त्यातील कर्मचाऱ्याच्या हिस्स्याची रक्कम देय अनुज्ञेय व्याजासह संबंधित कर्मचाऱ्याच्या नावाने उघडण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.